N D T V मराठीवरती बाप्पाच्या दर्शनासाठी रोज वेगवेगळे सेलिब्रिटी येत असतात आणि आज आपल्याकडे आलेले आहेत खास पाहुणे बाप्पाच्या दर्शनासाठी उमेश कामत आणि प्रिया बापट. आपल्या दोघांचं खूप खूप स्वागत.
Thank you, thank you so much.
पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या दोघांची एक विशेष केमिस्ट्री आणि तब्बल बारा वर्षानंतर हे दोघे जण पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावरती एकत्र येत आहेत आणि तेही बारा सप्टेंबर याच दिवशी, आणि त्यासाठीच एक खास नाव आहे बिन लग्नाची गोष्ट. काय म्हणजे नावातच इतकं आताच्या पिढीला अगदी संयुक्तिक नाव आहे, त्या नावाबद्दल थोडं सांगा.
खरं ना, नेहमी आम्ही जेव्हा फिल्म करत असतो किंवा नाटक करत असतो ना, तेव्हा ना असं खूपदा होतं की नाव आधी काही ठरत नाही. त्यामुळे सिनेमा आम्ही जेव्हा करत होतो शूट, तेव्हा मला माहित नव्हतं हे नाव असणार आहे सिनेमाचं. हे नंतर कुठेतरी तयार झालेलं नाव आहे आणि सगळ्यांना ते खूप कॅची वाटलं आणि कुठेतरी गोष्टीतलं थोडंफार भाग त्याच्यात लोकांसमोर येतोय. काही टीजर आणि ट्रेलर मधनं आम्ही जरा टीज करतो आहोत, लोक वेगवेगळे त्यातनं अर्थ काढता आहेत. मला असं वाटतंय की खरी गोष्ट काय आहे बिन लग्नाची, ती बारा सप्टेंबरलाच प्रेक्षकांना थिएटरमध्ये आल्यानंतर कळणार आहे.
ती आम्ही बघूच, पण सगळ्यात महत्वाचं बाप्पाचा हा उत्साह आणि उत्सवाचा काळ आहे आणि हा काळ पूर्णपणे भारलेला आणि वेगळा असतो. तुमच्या दोघांचा अनुभव आम्हाला ऐकायला आवडेल, कारण तुमच्या घरी बाप्पा विराजमान होत असतात.
अगदी खरंय. म्हणजे वर्षभरातला सगळ्यात माझा आवडता, म्हणजे आमच्या दोघांचाही अत्यंत आवडता सण आहे गणेशोत्सव. आणि या दिवशी आम्ही खरं तर म्हणजे आमच्या घरी बाप्पा असतो, त्यामुळे आम्ही ते दिवस अजिबात घराच्या बाहेर पडत नाही, कुठलीही कामं घेत नाही किंवा आम्ही ठरवून वर्षातले एवढे दिवस नक्की सुट्टी घेतो, कारण घरी बाप्पा आलेले असतात, तो सण असतो, घरी आमचे लाडके मित्र मैत्रिणी किंवा नातेवाईक सगळे येत असतात आणि बाप्पाची आराधना करत मला असं वाटतंय तो पवित्र ते दिवस सगळे आम्ही आमच्या घरी सेलिब्रेट करत असतो, उत्साहाने साजरा करत असतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रिया वर्षभर तिच्या कामात इतकी बिझी असते, त्यामुळे प्रत्येक वेळेला किचन मध्ये जाता येतच असं नाही. पण ह्या आता ह्या वर्षी सात दिवस होते, कारण गौरी बरोबरच आमचं गणपतीचं विसर्जन होतं, सो या वर्षी सात दिवस होते, तर सातही दिवस प्रिया पूर्ण वेळ किचन मध्ये असते. प्रत्येक दिवशीचा नैवेद्य ती स्वतः स्वतःच्या हाताने बनवते, सगळे पदार्थ वेगवेगळे असतात, त्याचं प्लॅनिंग होतं. आणि मला असं वाटतं की यासारखा उत्तम सण नाही, म्हणजे बाकीचे सण आहेत, मी कमी लेखत नाही, पण माझा सगळ्यात आवडता सण म्हणजे गणेशोत्सव आहे. आणि ज्याच्यात भक्तिभाव आहे, ज्याच्यात खाण्याची चंगळ आहे, ज्याच्यात सजावट आहे, ज्याच्यात पावित्र्य आहे, खूप काही आहे. फॅमिली एकत्र येतात वेगवेगळ्या, अदरवाईज कधी कधी अनेक दिवस आपण भेटत नाही, मित्र मैत्रिणी कामाच्या निमित्ताने बिझी असतो, पण ह्या दिवशी सगळेजण एकत्र येतात, एकत्र अ, मिळून अ, गोडधोडाचं नैवेद्य अ, खातात किंवा अजून अ, छान वेळ घालवतात. सो माझ्या मते यापेक्षा उत्तम सण नाही.
नैवेद्यावरूनच विचारायचंय की मगासपासून प्रिया का बोलत नाही असा प्रश्न पडला असेल. प्रियाने इतके छान छान पदार्थ बनवलेत आणि ते इतके खाल्लेत की बोलता येत नाही, हो ना? प्रियाचा आवाज बसलेला आहे.
असं असं खूप कमी वेळेला होतं. कुठलाही तुम्ही इंटरव्ह्यू ह्या आधीचा बघा, कुठलाही काढा, किती वर्षांपूर्वीचा काढा, मॅक्झिमम प्रिया बोललेली आहे त्या इंटरव्ह्यू. आज मला अशी संधी मिळाली की या इंटरव्ह्यू मध्ये मला जास्त बोलायचं आहे आणि ती फार कमी बोलणार आहे. आणि कधी कधी ती अं, हातवाऱ्याने बोलून ते पण मी तुम्हाला सांगू शकेन. बघूया तिला किती जमतंय बोलायला.
हेच करावं लागणार आहे, कारण काय असं खाल्लंस की पार म्हणजे अगदी म्हणजे बाप्पाचा नैवेद्य आवडीचा असतो सगळ्यांचा, पण तू असं काहीतरी स्पेशल केलंस किंवा काहीतरी खास आहे आम्हाला ही हात.
खाण्यामुळे नाहीये ते, बोलण्यामुळे.
अच्छा,
सगळ्यांचं आगत स्वागत करायचं, सगळ्यांना आग्रह करायचा, सगळ्यांचे सगळं बोलायचं, त्यामुळे ते झालेलं आहे.
बापरे, तर ती बोलूच शकत नाही, पण बोलायची खूप इच्छा आहे. हा, पण हातवारी करून ती बोलू शकते.
एकच वाक्य सांगते, कारण मला ह्याच पिचमध्ये बोलता येईल. अम, मला असं वाटतं वर्षभर मी त्याला बोलू देत नाही ना, म्हणजे सक्तीची विश्रांती आहे.
हा, त्यामुळेच बोलता येत नाहीये, पण खाणाखुणा तर ओळखू शकेल कारण नवराच आहे, त्यामुळे जी ऑनस्क्रीन केमिस्ट्री असते त्याच्यापेक्षा वेगळी केमिस्ट्री आम्हाला अशीही बघायला मिळेल. काही खास असं विचारायचं की जे विचारताना असं लक्षात येतं की खाणाखुणातनं जे तिला सांगायचं ते आपल्याला जाणीवपूर्वक ते नाहीच बोलायचं,
तेव्हा जर मला कळलं नाही तर काय खरं नाही. म्हणजे बाप्पा यापेक्षा उत्तम आशीर्वाद देऊ शकत नाही की सगळं तुला तिच्या मनातलं कळेल आणि या निमित्ताने मला जे तिच्या मनातलं कळतंय ते मी प्रेक्षकांना सांगू शकेन. सो मला वाटतं तुम्हीच काहीतरी प्रश्न विचारा, म्हणजे ती मला अं, कसं काय खाणाखुणाने सांगेल आणि जेणेकरून प्रेक्षकांना कळेल.
हे विचारता येईल की उमेशचा आवडीचा जो गोष्ट आहे किंवा जे लोकेशन आहे ज्याच्यावरती तू नेऊ इच्छितेस त्या लोकेशनला, असं कोणतं लोकेशन आहे का? आणि ते तू सांगावंस हातावाऱ्यांनी आणि खाणाखुणांनी एखादं लोकेशन खास उमेशचं आवडीचं आहे आणि राहिलंय अजूनही अजूनही राहिलंय असं.
अजूनही राहिलंय जायचं, आम्ही आम्ही जायला तिथे राहिलंय असं.
हा हा, तुम्ही तुमची खूप इच्छा आहे आणि जायचं राहिलं असं कोणतं लोकेशन ते हातवाऱ्यांनी सांग.
मी हातवाऱ्याने न करता पण मी सांगू शकतो, स्पेन, ग्रीस. आणि तिच्या मनात तर मी इतकं ओळखतो की हातवारे करण्याच्या आधीच मी ओळखतोय. अगं पण तुला ती म्हणते आहे, माझं जरी असलं तरी सुद्धा तू सांगायचं आहे की माझं असं कुठलं ठिकाण आहे जिथे आपल्या दोघांना जायचं आहे माझ्या आवडीचं.
बरं, मग उलट करूया आपण.
हा.
तुझ्या आवडीचं असं कोणतं ठिकाण आहे की जिथे तुझी खूप जायची इच्छा आहे, ती तू याला खाणाखुणाने सांगू शकतेस. झालं का सांगून?
झाले, म्हणजे मी सांगून झालंय की ग्रे ग्रीसला जायचं आहे आम्हाला, स्पेनला जायचं आहे आम्हाला, जे राहिलेलं आहे आमच्या अं, ह्याच्यावर. पण भारतातही आम्हाला खूप ठिकाणी फिरायचं
अच्छा, भारतातलं एखादं वेगळं ठिकाण की जिथे
आहे. तिला मला ती खूप फिरली माझ्यापेक्षा जास्त, अं, बरोबर. हा, मसुरीला जायचं आहे हे मला नवीन कळलं. हिमाचलला पण तुला मला घेऊन जायचं आहे ना <laughs> पुस्तकात. हा, पुस्तकातलं. हा.
ओके.
खाणाखुणांमधनं बऱ्याच गोष्टी त्या एकमेकांना कळतायत, आमच्या ते पलीकडे जाणार आहे, डोक्यावरनं जाणार आहे. बरं, आता हा जो सिनेमा येतोय त्याच्यामधनं आत्ताची जी पिढी आहे त्या पिढीला एकदम संयुक्तिक नाव जसा उल्लेख केला की बिन लग्नाची गोष्ट, आणि त्यात खूप सारी धमाल आहे आणि खूप दिग्गज आहेत तुमच्यासोबत काम करणारे, त्यांच्याबद्दलही ऐकायला आवडेल.
हा, डॉक्टर गिरीश ओक, निवेदिता सराफ, कमालीचे कलाकार, दिग्गज कलाकार. मी नेहमी म्हणतो, प्रत्येक खूप इंटरव्ह्यूज मध्ये मी म्हणतो की मला ना आनंद या गोष्टीचा आहे की मी जेव्हा आम्ही आपण मी लहान होतो ना तेव्हा जर आम्ही पहिली काही नाटकं पाहिली असतील ना, म्हणजे मी छंद म्हणून जेव्हा करायला घेतलं नाटकात काम, ते आई वडिलांनी जरा नाटकं काय असतात ती जरा बघ म्हणून जी काही पहिली नाटकं दाखवलीत ना त्यातले नाटकातले हिरो गिरीश ओक होते. तसंच आपण लहानपणी जेव्हा सिनेमे पाहिलेले आहेत, म्हणजे ते व्ही सी आर मधून व्ही एच एस वगैरे आणून आपण एकत्र सगळे घरचे जे चित्रपट बघायचो, तो त्यातले जे काही पहिले सिनेमे होते त्यातले हिरोईन निवेदिता ताई आहे. म्हणजे धूमधडाका म्हणू नका, थरथराट म्हणू नका, अशी बनवा बनवी म्हणू नका, असे दिग्गज मराठीतले चित्रपट त्यांच्या त्या हिरोईन आहेत आणि आज त्यांच्याबरोबर आम्हाला स्क्रीन शेअर करायला मिळते आणि सातत्याने हे काम करतायत. आणि तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावरचा फ्रेशनेस बघा, असं अजिबात वाटत नाही की ती इतकी वर्ष ही मंडळी काम करतायत.
मला त्यांच्या एनर्जी बद्दलच विचारायचं होतं की ती एनर्जी तुम्ही मॅच करू शकताय का?
<laughs> ते आता प्रेक्षकच ठरवतील की आम्ही ती मॅच करू शकलो आहोत की नाही, पण त्यांची ती कमालीची एनर्जी, म्हणजे निवेदिता ताई जेव्हा सेटवरती असतात तेव्हा कधीच त्या शांत बसलेल्या नसतात. कोणाचं काय, कोणाचं काय, कोणाला काही हवंय का, काही नको का, म्हणजे ऍक्च्युली आईचंच रूप आहे ते. सगळ्यांची काळजी घेतात, मायेने हात फिरवतात सगळ्यांच्या पाठीवरती, काही लागलंय की नाही काही, आणि तेवढंच ते त्यांच्या कामावरती तितकंच त्यांचं लक्ष असतं. सीन कसा होतो आहे, त्याच्यात काय काही काही नवीन गोष्टी, कारण आम्ही पहिल्यांदा एकत्र काम केलं, त्यामुळे डॉक्टर ओक तर त्यांचा त्यांचा एक वेगळा कमालीचा एक ऑरा आहे असं मला वाटतं. ते सतत प्रसन्न असतात, सतत पॉझिटिव्ह बोलत असतात, कधीच कुठल्या गोष्टीबद्दल क्रिप करत नाहीत, कधीही कुठल्याही गोष्टीबद्दल नाखुशी त्यांच्या चेहऱ्यावर नसते. सेटवरती म्हणजे कॉल टाइमला सगळ्यात पहिल्यांदा ते खाली आमच्या गाडीबरोबर उभे असायचे की आम्हालाच एक पाच मिनिटं कधीतरी उशीर झाला तर, पण ते वेळेवरती उभे असायचे. सो माझ्या मते असे दिग्गज कलाकार तर आम्ही त्यांच्याचकडे बघून कुठे कुठे काय काय शिकतो आहोत. सो या सिनेमात आम्हाला एकत्र चौघांना काम करता आलं. हा चौघांचा सिनेमा आहे आणि मला असं वाटतं तू अगदी करेक्ट म्हणालीस की या पिढीला खूप रिलेट होणाऱ्या गोष्टी आहेत, पण हा सिनेमा असा आहे की ते सगळ्या पिढीचं ह्याच्यात मिश्रण आहे, म्हणजे त्यांच्या पिढीतल्याही लोकांना हा सिनेमा तितकाच रिलेट होणार आहे. म्हणून एक कुठेतरी डॉक्टर ओक आणि निवेदिता सराफ यांची निवड करण्यात आली आहे की त्यांचे विचार, आत्ताचे या पिढीचे विचार, आणि त्यातनं कुठेतरी काहीतरी गैरसमज होत आहेत का तयार. कुठेही आम्ही कुठल्याही एका म्हणजे खूप जणांना असं वाटतंय की लिव्ह इनला सपोर्ट करणारा हा सिनेमा आहे का, तर हा तसा अजिबातच नाही आहे. मला असं वाटतंय आपल्या ह्या समाजात जितक्या व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात, तसे त्यांचे विचार असतात.
तसंच एखादी गोष्ट आपण एकाच दृष्टिकोनातनं बघत असतो, कधी कधी आपल्याला आपलाच पर्स्पेक्टिव्ह बरोबर वाटत असतो, पण जेव्हा दुसरा पर्स्पेक्टिव्ह आपल्या समोर मांडला जातो तेव्हा कदाचित आपलंही मतपरिवर्तन होऊ शकतं. सो पण त्याच्यासाठी ती सिच्युएशन आपल्या समोर असणं खूप गरजेचं आहे. सो अशा वेगवेगळ्या आयुष्यातील वेगवेगळ्या मी काय म्हणेन की विचारांना ह्या सिनेमात मांडलेलं आहे आणि मला असं वाटतं त्यातून एक कुठेतरी एक वेगळा निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. त्यामुळे आत्ताच्या पिढीलाही तो सिनेमा आपला वाटेल, वयस्कर पिढी असेल त्यांनाही तो आपला वाटेल. आणि मला असं वाटतंय की आमच्या आणि काय हवं या वेब सिरीजमुळे आणि जर तरची गोष्ट, दोन्हीचं मी प्रमोशन करून घेतो तेवढ्यात, जर तरची गोष्ट या नाटकामुळे आम्ही हे अनुभवलेलं आहे की आमचा एक प्रेक्षक त्याचं वय पाच वर्ष ते अगदी नव्वद वर्षापर्यंत प्रेक्षकांना आम्हाला बघायला आवडतं. त्यामुळे मला असं वाटतं या सिनेमाचा एक ठराविक प्रेक्षक नाहीये, तर सगळ्या वयोगटातील प्रेक्षक या सिनेमाचा प्रेक्षक वर्ग आहे.
तुम्ही नाटकाचा तो उल्लेख झालाच की नाटकांमधून तुम्ही लोकांना खूप म्हणजे आवडता, तुमची केमिस्ट्री प्रचंड आवडलेली आहे. आता एक गणपती उत्सवाच्या निमित्तानं विचारायचं की चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती असणारा गणपती, त्यातल्या कुठल्या अशा विद्या, बऱ्याचशा कलांना तुम्ही हात घातला असणार आहे कारण मुळात कलाकार आहात, अशा कोणत्या कला खरंच राहिल्या आहेत का की ज्या कला अजूनही जोपासणं बाकी आहे, अगदी खेळापासून कुठलीही?
आम्ही ना खूप तसे त्या मानाने ना फक्त कला जोपासणारे नाही आहोत, तर त्याच्याबरोबर मला खूप आनंद आहे की प्रिया गाते छान. नेमका आता तिचा आवाज हे झालाय, नाहीतर आज नाहीतर त्या निमित्ताने आपल्याला तेही तिची कला ती मिळाली असती ऐकायला. पण सिनेमामध्ये सुद्धा ती गायलेली आहे आणि सिनेमात तिचं एक गाणं आहे जे आता रिलीज झालेलं आहे.
अच्छा, हा,
सो तो प्लीज तुम्ही ऐका युट्यूब वरती जाऊन, खूप छान आहे, लाईक करा.
लाईक करा, शेअर करा.
हा, आणि काय तुम्हाला कसं वाटतं आहे, भारतीताई आणि त्या दोघींनी मिळून ते गाणं गायलेलं आहे. तर भारतीताई फक्त गाण्यापुरत्या आहेत, सिनेमात नाही आहेत, पण प्रिया सिनेमात पण आहे आणि गाणं पण तिने म्हटलेलं आहे. मला पर्सनली वाद्य कुठलं तरी अजून शिकायचं आहे असं मला मनापासून वाटतं आणि प्रिया माझ्या खूप मागे लागलेली आहे, मी धरसोड धरसोड करणारा आहे, त्यामुळे
काय शिकवलं?
काय काय हे मला कळलं नाही. तबला तबला आता ते आणि काय हवं मध्ये आहे, तो एक एपिसोड आहे तबल्याचा म्हणून, पण तसं नाही मला तितकं इतकं लाईटली मला शिकायचं आहे, मला सिन्सिअरली शिकायचं आहे.
तबला शिकवला.
सो गिटार मी मध्ये मध्ये शिकायचा प्रयत्न करतो, सोडतो, मध्ये सोडतो आणि वेळात ते काही जमत नाही. पण आता मी ठरवलेलं आहे की आता मी ते मनावर घेणार आहे.
करा. कुठलं प्रिया सांगेल कुठलं जमेल चांगलं वाद्य?
नाही, गिटार गिटार हो. सो
तो शिकत होता, त्याने ते सोडलं.
आणि मग परत शिकायचं आहे. सो ते आहे. आणि इव्हन आम्ही स्वतः फिटनेस फ्रीक असल्यामुळे, म्हणजे आम्ही ह्यासाठी फिटनेस करतो की खाता पण यावं म्हणून, असं काही अजिबात आम्ही हे करत नाही. पण खेळ हे मला खूप पर्सनली आवडतात, त्यामुळे कुठलाही कुठलाही खेळाचा प्रकार आम्हाला, म्हणून आम्ही टीव्हीवरती सुद्धा अनेक वेगवेगळे खेळ बघायलाही आम्हाला आवडतात, पण आम्हाला खेळायलाही आवडतं.
मला दोघांनाही आवडतं.
सो कुठल्या तरी सिनेमाच्या सेटवरती एखादं टेबल दिसलं तर लगेच आम्ही टेबल टेनिस खेळायला पण लागतो. बॅडमिंटन आम्हाला दोघांना आवडतं खेळायला एकत्र.
हा.
सो संधी मिळाली तर आम्हाला तेही खेळायला आवडतं. माझ्या मते खेळ हा तुम्हाला आयुष्यात एक खूप छान ऑक्सिजन देणारा, अदरवाईज आयुष्यात ऑक्सिजन देणारा प्रकार आहे. त्यामुळे तो आपण काही ना काही करत जपलंच पाहिजे.
अगदी तुम्ही दोघं इथे आलात आणि खूप छान तुमच्या बरोबर छोटेखानी का होईना गप्पा झाल्यात. हा तुला
मी नाही आणि गप्पा मारल्या.
हा पण तू
तुझ्या मनात सांगितलं ना सगळं. मग
पण मीम्स मधनं पण बऱ्याच गोष्टी कळून असं जे हातवारे होते ते पण आमच्यासाठी खूप छान होते.
आज डमशेराजच खेळायला.
पण आता बाप्पाचरणी हीच अपेक्षा व्यक्त करूया की तुमचा चित्रपट छान चालू दे आणि तुमच्या या चित्रपटासाठी आणि पुढच्या तुमच्या कारकिर्दीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
गणपती बाप्पा मोरया.
कॅमेरामन कल्पेशसह मी प्रज्ञा, NDTV marathi, Mumbai.